एक नंबर, एक नंबर, एक नंबर. पकड पकड पकड, पुढ्यातच आहे, पुढ्यातच आहे. एक नंबर. हा काय बोलतोय?
फोटो आहे ना, डीडीएलचा चालू आहे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे.
कैसा कैसा कैसा, एक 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 स्टेप तो बता आ, भैया.
सो कैसा?
गाईज फायनली आता आपण पोचलो आहे valankund. वाळणकोंडला आता बघा इथे गाड्या वगैरे इथे पार्क केले आहेत. आता आता जस्ट पोचलोय बघा. हे अर्धे जण आमचे बॅगा बिगा हे करते लावतायत आणि भाव्या प्लेस दाखवतोय वाळणकोंडचं कसं काय काय केलंय ते सांगत होता सागरला, पण आपण सांगितल्यावरती भाव्याने विषय चेंज केला.
काय करतात ते?
ठीक आहे, valankund आहे, तुम्हाला दाखवतो बघा व्ह्यू, बघा व्ह्यू.
वेळ नाही.
हा बघा
व्हिडिओ पाठवून
सेम आपल्या आपापाड्यातले झील वाटायला लागले. आपापाड्यातली झील काय भारी बघा, कातळ आहे, कातळ. माणसं उतरत आहेत रे खाली, बसले अर्धे जण टाइमपास. हे बघा आपल्याला ब्रिजवर जायचं आहे आतमध्ये. साकव साकव, चला.
पण कुठे जायचं?
valankund, valankondi देवस्थान
हा इथे फेस दिसतो, पण हे सर्व धुके आहेत आता.
आता नाही दिसणार आपल्याला,
धुके आहेत ना, कसं दिसणार?
महाराजांचा फेस दिसतोय इथे, पण आता धुकं असल्यामुळे आपल्याला दिसणार नाही.
हम्म.
पण आपण येऊ काहीतरी पुन्हा बघूया तेव्हा.
मग आता जर पावसात देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर कसं घेणार? पावसात ते काढतात ना, नसतं इथे चान्स नसतो आता तर.
तर चला आता आपण आतमध्ये एंट्री मारतोय. valankund देवस्थान बघू शकता तुम्ही. तुम्ही पण नक्की raigad ला आलात की एकदा येऊन भेट द्या, तुम्हाला पण आवडेल. बाप रे बाप, हे बघा या साईडला पण मस्तच एकदम पाणी एकदम भरलेलं आहे. जास्त गर्दी करू नये. हे बघा इकडे देवस्थान आहे, माणसं आहेत पण एवढी नाही आहे, ठीक आहे. मी पण पहिल्यांदाच आलो आहे, असं नाही की मी पण आलो आहे अगोदर किंवा काय अजून, की मी पहिल्यांदाच आलो आहे. मला पण हे फर्स्ट टाइम, मी मी पण पहिल्यांदाच बघतोय, फर्स्ट टाइमच बघतोय. तुम्ही हे व्ह्यू बघू शकता बघा.
व्ह्यू दाखवताय.
हां फर्स्ट टाइम, मी पण फर्स्ट टाइम आलो आणि फर्स्ट टाइमच दाखवतो ना मी पण. जे बघ बघत असतील, जे अगोदर जे बघून गेले ते काहीतरी सांगतील आपल्याला माहिती वगैरे.
काय चुकलं बिकलं असेल तर माफ करा. बघू शकता बघा इकडे देवस्थान.
हा
दे म्हणजे तू दे, पाणी मारतो तुला.
दोन आहेत की एकच आहे?
हाय.
दोन आहे ना, ते मला घ्यायला दे.
हे बघा आपण तिकडनं आलोय, हा वरचा रस्ता आणि आता आपण खाली आलोय.
तिथून काहीतरी देत
आपल्याला नारळ देणार आहे.
हे हे असते हे बघ, हे जे आहे ना पाच दगड, पाच पाच पाच
हा
वाळ
तिथे हे करतात, देवीचं पूर्ण करतात आणि मंदिर टाईप हा तिथे थोडं
वगैरे लाव. मला नको देऊ
छान आहे एकदम, बघण्यासारखं आहे.
कधी करतात? हा हे आता पाऊस कमी झाला ना, पाणी माहिती आहे भाई, याच्या इथपर्यंत लागतं ब्रिजला.
कधी करतात? हा हा.
हे पण हे पण पावसाळ्यात इथे रेंज नाही आहे, रेंज नाही ना.
पहिले जरा पण नाही, नेटवर्कच फुल आहे.
पवनने नारळ दिलाय.
अरे हे पण देवस्थान आहे काय?
हो.
हे बघ, हे इथे पण इथे पण
टाकलाय रे व्हिडिओ टाकलाय आहे.
हे अस्तित्वात कसं आलं?
आहे.
कोणत्या तरी हे देत नाही
व्हिडिओ आहे, जाऊ दे नंतर.
स्वप्नात पण येतात किंवा असं कोणाला दिसतात पण येतो, दिसतात ना देवस्थान.
नाही, हे जागृत देवस्थान.
हा समजलं, तेच म्हणतोय.
हा मग तेच ना.
महादेवाची पिंडी पण म्हणजे शेतात महादेवाची पिंडी भेटते गावी महादेव आहेत.
हे एवढे लोक एवढ्या लांब तर.
किती शेती केली, गाय जाऊन दूध देते, तेव्हा समजलं तिथे पिंड आहे. ते देवी
आजूबाजूला पण तुम्ही बघू शकता. हे बघा, पुढे जाऊ नको जास्त, वाहतं पाणी आहे.
खोल पण असणार एवढा खोल आहे पहिला.
हा हा मग नाही, जेवढा जोरात ते बघ ते बघ तिथे पाणी आपटतं ना जेवढ्या जोरात तेवढाच खड्डा पडत जाणार तिथे.
हा ते बघ, बघून दे जरा. हा हा.
valankund जागृत देवस्थान. वा, पक्षी आहेत.
बद्दल तरी
काय वगैरे पडून जरा वेळ बसलोय इथे.
ते हा, ते नाका. हा, तू नीट बघ, तू नीट बघितलंस
हे बघा पाठीमागे
हा
ना तुला प्रॉपर दिसणार.
जरा
नीट बघ, नीट बघ,
बाब्या, महाराज महाराजांचं नाक आहे का इकडे या साईडला दिसते ते डाव्या साईडला बघ.
बघत होतो मी.
नाही ना, ती दाढी
नीट बघ.
मला नाही काय समजत.
तर आहे खाली,
नाही नाही नाही, नाही नाकच आहे ते.
पाठीमागे देवस्थान आहे.
नाकच आहे बघ बाब्या, आता बघ.
हा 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 हे ना
नीट बघ, नीट बघ. तू नाही, तू ते ते तो वाला अँगल लावतो बघ एकदम.
एकदम प्रॉपर फेट्या सकट, नाक सकट, तोंड बिंड, गाडी बिडी.
तेवढी तेवढे नाही रे, नाही दिसत नाही याच्यात.
त्यासाठी आपल्याला थंडीतच यायला लागेल, म्हणजे दुपारचं थंडीत काय दिसणार आता? धुके एवढे. दुपारचं क्लिअर होणार ना,
महाराजांचं फेस बघ हे करत होतो आपण, पण एवढं झुमिंग नाही आहे फोनला, थ्री एक्सच आहे ना त्याच्यामुळे, नाहीतर आपण बघू शकलो असतो.
दुपारचं क्लिअर होणार ना. मी पण व्हिडिओ टाकले आहेत, नेटवर्क नाही इथे.
मी तर इथून असं बघायला प्रयत्न करतोय तर इथून नॉर्मल असं दिसतोय,
दुपारचं क्लिअर होईल ना तेव्हा कळणार. चल जरा पा तिथे पाण्याच्या आवाजात बसूया.
चल या या.
धुकाने ढाकलेलं आहे तरी
बसूया. हा जरा दहा पंधरा मिनिटं बसूया.
काय रे?
ते माशी
सागर, ए सागर.
जे तू बोलतोय
ते ना, हे बघा, हे जे पाणी इकडचे बघा, इथून खालनं हे बघा, इथे ह्याच्यामधून आहे ते तिकडे पुढे बाहेर पडत आहे बघा. पवन पवन हात दाखवतोय. तर माहितीनुसार तुम्हाला सांगतो, भावेशने पण मला मला पण माहिती नव्हतं, भावेशने मला आता सांगितलं की जे पाण्यात असतात ना त्यांना ना बाळ बोलतात, बाळ. तर आता ह्याच्यात बघा कुठे दिसत नाही, दिसत नाही, थांबा बघूया.
तर हे बघू शकता तुम्ही, ते valankondi आहे. valankondi त्या देवीचं नाव आहे वरदानी माता. तर हे नाव ह्यामुळे दिलेलं आहे की इथे जे वरदान आपण मागतो ते पूर्ण केलं जातं. त्या नावात देवीचं आहे वरदानी माता. दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण निघालोय आता डायरेक्ट आता मुंबई, थेट मुंबई. वरदानी मातेचं आपलं दर्शन झालेलं आहे. हे बघा खाली काही लोक नवीन आले आहेत आता आपण आल्यानंतरला पण. आणि आता आपण निघालोय.
विश्वास आहे म्हणून आपण आहे अजून.
सा साकं व्हायलंय. सा अजून यांचे फोटोशूट झाले नाही, फोटो काढायचे म्हणतात. खूप छान छान सुंदर असं हे दृश्य आहे. फायनली ते महाराजांचा फेस, तो वरच्या डोंगरातनं जो महाराजांचा फेस दिसतो तो नॉर्मल क्लिअर झाला आहे फॉग मधून. तुम्हाला दाखवतो बघा.
क्लिअर झालाय भाई, आपला नशिबात होता, आपल्या नशिबात दर्शन होतं भाई. पुन्हा क्लिअर झालाय, फक्त ओठ पण दिसायला लागला ते पण.
पण हे बघून बघायला ना, हे बघण्यासाठी तुम्हाला वाकडी मान किंवा फोन उलटा फिरवून बघावं लागेल.
हात असा खाली खाली
हा, उभा करून बघायला लागेल तेव्हा दिसेल ते.
या साईडला करा, त्या साईडला
हे बघा इथे महाराजांचा फेस आहे. म्हणून ते पूर्ण क्लिअर झालं आहे.
वरती जातोय तो बघ, वरती जातोय पवन. झालं क्लिअर. तो लँडस्केप मध्ये काय फक्त एकच कर सिग्नल. हा हा वाला
आवडले म्हणून फोटोशूट चालू आहे इकडे.
कॅप दे ना, कॅप
जाताना आम्ही बघून गेलेलो, बोललो येताना काढूया फोटो, म्हणून आता आम्ही थांबलोय खास त्या फोटोशूटसाठी. हे बघा.
माझ्याकडे कर फोटो आहे ना, डीडीएल चा चालू आहे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे.
हा काय बोलतोय, कैसा कैसा कैसा, एक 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 स्टेप तो बता आ भैया.
सो कैसा ना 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 ना.
तर गाईज व्ह्यू बघू शकता तुम्ही.
चलो हे आपला सागर या, कमॉन.
आलो आलो, थांब जरा, इकडचं फोटो फोटो होऊन दे.
मी काढू काय फोटो? मी मी काढू काय फोटो? नको ना, ठीक आहे चालेल.
तू नको काढू आता.
गाईज हे बघा, यांनाच काढू दे फोटो, आपण नाही काढत आहे. व्ह्यू फक्त बघून घ्या कसा आहे. तुम्ही पण कधी आलात तर इथे फोटो काढायला नक्की थांबा.
इकडे
मी नाही काढत म्हणून तुम्ही पण काढू नका, असं नका करू. ओ रावस आजा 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 आजा, अरे आजा आला.
ए सुशांत, आपण काहीतरी दिसतंय.
काय काहीतरी दिसतंय, बघून घे बघून घे ये. आणि ते आपण खेळायला गेलो कॅच कशी पकडणार? समज वरून एकदम हाय लेवल कॅच येते. कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे, पकड, सुटली नाही पाहिजे. एक नंबर एक नंबर एक नंबर, पकड पकड पकड, पुढ्यातच आहे पुढ्यातच आहे. एक नंबर <laughs> सेम अशोक. फोटोशूट चालू आहे आतमध्ये जाऊन.
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. आला कसा बघतोय, जागा भेटेल तिकडे जिम. आता आम्ही चाय कॉफी पियाला थांबलोय.
आला गिल्लेवाला माझा एक पण बरोबर नाही काढला.
कुठे? पोलार्डला थांबलोय ना आपण? तर काय दादा, आपण पोलार्डला थांबलोय. सागर बघा,
तो तो इकडे बाकी आहे, बॉल बॉलचा एक राहिलाय.
कॉफी मागवली आहे.
त्याला मला नको आहे, त्याला दे.
तुझं काय राहिलंय?
नाही, माझं काय नाही, त्याला दे त्याला.
तर अजून एक कॉफी मागवली आहे, येते.
केसांची पण पूर्ण हे झाली, हालत बेकार झाली.
या कॉफी प्यायला.
बॉल दे ना एक आहे ना, एक दे ना.
तर गाईज, आता आम्ही पोचलोय पनवेलला आणि खूप कष्ट, खूप मेहनत, खूप स्ट्रगल करून आता आम्ही इथपर्यंत पोहोचलोय.
खूप कष्ट करून पोहोचले ते.
काळोखातनं बिना लाईटीने टॉर्च मारून शोधत शोधत रस्ते आता आम्ही फायनली पोहोचलोय पनवेलला. इथून पण आम्हाला अजून साठ ते सत्तर किलोमीटर मुंबई गाठायची आहे. तर ब्लॉगला मी इथेच एंड करतोय आणि तुम्हाला जर raigad चा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. HUNTER SAM VLOG. तर गाईज, बाय बाय.